आमचा तुम्हाला जर मशीन घ्यायचे असतील तर फक्त पन्नास मशीन शिल्लक राहिलेल्या आहे. ॲड्रेस आहे नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागं दारव्हा. हे आपलं ऑफिस आहे. पहा बोर्ड तुम्हाला वरती दिसत असेल. या ठिकाणी येऊन तुम्ही मशीन घेऊन जाऊ जाऊ शकता. ज्यांच्याही पेरण्या व्हायच्या आहे, एक दोन दिवसात तुम्ही करायची तयारी आहे, अशा शेतकऱ्यांसाठी खास. नमस्कार मंडळी, आपल्या इथं काही शेतकरी आलेले आहेत सीडर मशीन घेण्यासाठी. सगळ्यात आधी त्यांचा आपण अनुभव जाणून घेऊया, कारण ते मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी मशीनी नेलेल्या आहे आणि त्यांना काय रिझल्ट आले किंवा कसं त्यांचं राहिलं ते आपण पाहू. भाऊ नमस्कार, अ, तुमचं नाव सांगा आणि मागच्या वर्षीचे काय अनुभव आहे आणि ॲड्रेस सांगा.
नमस्कार. माझं माझं नाव मनोज अशोकराव ढोले, मुक्काम गाजीपूर, पोस्ट देरवाडी, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. मी याच्या अगोदर तुमची मशीन वापरली आहे.
हो
मला असा फरक म्हणजे जाणवला का उत्पन्नातही वाढ आहे आणि बियाण्याची बचत आहे, बचत आहे आणि उत्पन्नात वाढ आहे.
हो बियाण्याची बचतही होते आणि तरी उत्पादनात वाढ वाढ होते.
हो.
बरं, मग त्यासाठी वेगळं काही केलं का तुम्ही? म्हणजे वेगळे औषधं मारले, वेगळे खतं मारले, फक्त मशीन वेगळी
नाही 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 काहीच नाही, काहीच नाही, काही मशीन फक्त टोकन केलं, टोकनमध्ये उत्पन्नात एवढा जबरदस्त वाढ आहे का बोलायचं कामच नाही.
म्हणजे? हो का?
हो हो.
म्हणजे वेगळे काही प्रयोग न करता फक्त मशीनच्या भरोश्यावरच उत्पादनात वाढ होते.
नाही नाही नाही. आणि एक अनुभव असा आहे का पेरण्यामध्ये बुरशी जे येते तर ते टोकनमध्ये येत नाही,
हो, त्या टोकन मशीन न केल्यानं येत नाही असं तुमचा अनुभव आहे.
येत नाही. अनुभव अनुभव हं, तर ते वांदा कसा झाला, मी पाच एकर रानपैकी अडीच एकर टोकन केलं हरभऱ्याचं रान, तर ते टोकन केलेल्या रानातनी बुरशीनाशक एकच एकच लावलं, दोन्ही पूर्ण याले, पण टोकन केलेल्या रानातनी बुरशी म्हणजे झाड मेलं नाही, आणि जे पेरणं केलं त्याच्यातनी झाड मेली.
हा हा हो हो दोन्हीकडं सारखंच झाड मेलं नाही. ते
हा अनुभव मला आला आहे.
झाड मेले. चेन राहते ना त्या मुळ्याची, ते तुटले
हा
तर ते ते म्हणजे या टोकन केल्यामुळं ते अनुभव लय जबरदस्त आला.
होते, साईडले होते ना.
अच्छा, म्हणजे आता यांचे अनुभव तुम्ही पहा की म्हणजे चमत्कारिक काही काही अनुभव असतात.
हो.
तर मंडळी यांनी दोन मशीन आपल्या इथून दिलेल्या आहे, याच्या आधी सुद्धा मशीन दिलेल्या आहे. तर याची क्वालिटी तुम्हाला कशी वाटली?
क्वालिटी एक नंबर, जबरदस्त,
बरं, आम्ही जे सर्व्हिस देतो, माहिती देतो, हे कशी वाटली?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर. बाकी म्हणजे बाकी जर समजा दुसऱ्याकडून कुठून मशीन घ्यायची म्हटलं तर एवढा फायदा होऊ शकते का? नाही.
नाही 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 नाही, सर्व्हिसचा नाही फायदा नाही, क्वालिटी एक नंबर, क्वालिटीतनी चॅलेंज नाही आहे.
क्वालिटी एक नंबर. ठीक आहे, धन्यवाद भाऊ, तुम्ही इथपर्यंत आले, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद मंडळी.
धन्यवाद, धन्यवाद. ॲड्रेस सांग ना.
आणि आमचा तुम्हाला जर मशीन घ्यायचे असतील तर फक्त पन्नास मशीन शिल्लक राहिलेल्या आहे. ॲड्रेस आहे नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागं दारव्हा. हे आपलं ऑफिस आहे. पहा बोर्ड तुम्हाला वरती दिसत असेल. या ठिकाणी येऊन तुम्ही मशीन घेऊन जाऊ जाऊ शकता. ज्यांच्याही पेरण्या व्हायच्या आहे, एक दोन दिवसात तुम्ही करायची तयारी आहे, अशा शेतकऱ्यांसाठी खास दारव्हा इथे.